आज आपण अतिशय सोपी अशी मोदकची रेसिपी पाहूया. हे 51 मोदक आहे. हे मोदक बनवण्यासाठी एकही आपल्याला कळी वळायची गरज नाही आणि एकदा बनवून ठेवलेले मोदक 10 दिवसापर्यंत एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. तुम्ही मोदकाचे लेयर सुद्धा पाहू शकतात, अगदी खारीसारखेच सुटसुटीत असे लेयर सुटलेले आहेत. चवीला अप्रतिम आणि अतिशय सोपी अशी आज आपण देवदर्शन किचनमध्ये 51 मोदकची ही रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. तर मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी ह्या वाटीने मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मैदा घ्यायचा आहे. रवा आपल्याला 0 नंबरचा बारीकच घ्यायचा आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ, रवा आणि मैदा मिक्स करून घेतलं.
त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप तडका पॅनमध्ये घेतलं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम तुपाचं मोहन या रव्या मैद्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. तूप गरम असल्यामुळे हाताला चटका लागू नये म्हणून सुरुवातीला चम्मचने मिक्स करायचं आहे. त्यानंतर हाताने पूर्ण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी असा मुटका हा वडला जात आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे पीठ. जास्तही आपल्याला घट्टसर हे मळायचं नाही किंवा अति सैलसरसुद्धा मळायचं नाही. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे, कारण रवा हा मुरल्यानंतर फुलतो, जास्त हे घट्टसर होईल म्हणून चपातीप्रमाणेच मळायचं आहे. आता मळून झाल्यानंतर झाकण ठेवू आणि साधारण 20 मिनिटांसाठी असं झाकून राहू देऊ. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण करून घेऊ. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पोहे खाण्याच्या चमचने 1 चमच तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर ज्या वाटीने आपण रवा मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने या ठिकाणी 2 वाट्या हा ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे. नारळ हा खवून घ्यायचा किंवा नाही खवता जमत असेल तर नारळाचा पाठीचा भाग काळा काढून घ्यायचा आहे आणि बारीक बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा आहे. असा छान हा खवलेल्या नारळासारखा खीस होत असतो. खीस आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी आहे, कमी गॅसवरती परतून घेते, म्हणजे जो ओलावा असेल ना तो थोडासा ड्राय होईल.
साधारण 2 मिनिटांसाठी हा खीस परतून घेतला कमी गॅसवरती. त्यानंतर 1 वाटी खिसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. 2 वाटी खोबऱ्याचा खीससाठी 1 वाटी गूळ हे प्रमाण अगदी चवीचं परफेक्ट ठरतं किंवा तुम्ही गूळ पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. परतून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटते, ते पाणी पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा ड्राय करायचं नाही, नाहीतर हे सारण जे आहे ते कडक होईल.
आता पोहे खाण्याच्या चम्मचने अर्धा चमच वेलची पावडर घालायची आहे. तर यामध्ये थोडी जाडफळाची पावडरसुद्धा घेतलेली आहे. जाडफळ आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं हे सारण आपल्याला मिक्स करायचं आहे कमी ते मीडियम गॅसवरती. असा घट्टसर गोळा झाला, यामध्ये अजिबात आता पाणी नाही. त्यानंतर गॅस बंद करते आणि सारण हे पूर्णपणे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला मोदकासाठी लागणारा साठा करायचा आहे. असा हा साठा करून बनवलेले मोदक चवीला अप्रतिम लागतात आणि भरपूर दिवसासाठी एकदम खुसखुशीत सुद्धा राहतात. म्हणून एखादी वाटीमध्ये 2 चम्मच आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप वितळलेलं घ्यायचं नाही, तर असं घट्टसरच घ्यायचं आहे. त्यानंतर त्या चम्मचने 3 चम्मच या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता तूप आणि कॉर्नफ्लॉवर हे दोघं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साठा तयार झाला. 20 ते 25 मिनिटांनंतर आपण ही कणिक पाहू. हा जो उंडा आहे पुन्हा आपल्याला 1 मिनिटासाठी मळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा स्मूथ होईल. त्यानंतर ह्या उंड्याचे आपल्याला समान असे भाग करायचे आहे. तर साधारण 6 उंडे एकसारख्या आकारामध्ये करत आहे. असे मोठे मोठेच करते, म्हणजे मोठी चपाती लाटता येईल या पद्धतीने हे उंडे केलेले आहे. आता उंड्यांना हलकं पीठ लावून किंवा चपातीसाठी उंडे करतो तशा पद्धतीने हे उंडे केलेले आहे. 6 उंडे झालेले आहे एवढ्या या पिठामध्ये. त्यानंतर मैदा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये हा उंडा बुडून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे मैद्याचं आणि लाटून घ्यायचं आहे पोलपाट लाटण्याने. जशी आपण चपाती लाटतो पातळसर तशीच ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशी छान मोठीच ही चपाती लाटून घेतली. त्यानंतर वरतून थोडासा मैदा लावून घेते आणि एखादी ताटामध्ये काढत घ्यायचं आहे. असं वरतून पीठ लावल्यामुळे एकमेकांना त्या चपात्या चिटकत नाही. दुसरीसुद्धा चपाती लाटून घेते. तर या ठिकाणी ह्या चपात्या लाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर हा जो साठा आपण केलेला आहे तो साठा लावायचा आहे. साठा हा लावत असताना अगदी पातळसर लेअर लावायची आहे साठ्याची. तुम्ही पाहू शकतात या पद्धतीने असा हातावरती घ्यायचा आणि बोटाने पूर्ण चपातीवरती हा जो साठा आपण केलेला आहे तो या प्रकारे पसरून घ्यायचा आहे, अगदी पातळसर लेअरमध्ये. पूर्ण चपातीला हा साठा लावून झाल्यानंतर दुसरी चपाती यावरती टाकायची आहे. असे काठ वगैरे पूर्णपणे व्यवस्थित हे कव्हर करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्या चपातीला सुद्धा साठा लावून घेऊ ह्या प्रकारे.
तर या ठिकाणी मी 6 चपात्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. तुम्ही 3 चपात्या लाटून घ्या आणि नंतर 3 चपात्यासुद्धा लाटून घेऊ शकतात, जेणेकरून कदाचित ह्या चपात्या एकमेकांना चिटकणार सुद्धा नाही. तिसरी चपातीसुद्धा यावरती ठेवून घ्यायची आहे आणि साठा आधीच्या प्रमाणेच लावून घ्यायचा आहे. तर एवढ्या ह्या चपात्या होण्यासाठी साधारण वजनी प्रमाणामध्ये या ठिकाणी मी 200 ग्रॅम मैदा घेतलेला होता आणि 200 ग्रॅम रवा घेतलेला होता. यापासून आपले हे छान असे मोठ्या साईजचे म्हणजेच मीडियम ते मोठ्या साईजमध्ये 51 मोदक आपले हे तयार होत असतात किंवा त्यापेक्षा कमी करायचे असले तर कमी प्रमाण घ्या. आता तिघं चपात्यांना साठा लावून घेतलेला आहे. त्यानंतर या चपातींचा आपल्याला रोल करायचा आहे. रोल करत असताना जास्त पोकळ भाग आपल्याला ठेवायचा नाही, तर अगदी पोकळ न राहता अशा पद्धतीने हा रोल आपल्याला करायचा आहे. तुम्ही पाहू शकतात रोल करत असताना अगदी दाबून करायचा आहे, म्हणजे जवळजवळ असा हा फिरवत घ्यायचा आहे. यामध्ये पोकळ भाग अजिबात आपल्याला राहू द्यायचा नाही. अगदी अलगद हाताने हा रोल करून घेतलेला आहे. ह्या प्रकारे हाताने व्यवस्थित असा प्रेस करून घेऊ, म्हणजे पोकळ भाग यामध्ये राहणार नाही. त्यानंतर सुरी घ्यायची आहे आणि सुरीने मोदकासाठी लागणारे हे लाटे आपल्याला कट करायचे आहे. सुरुवातीचं टोक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने कट करते. तुम्ही पाहू शकता छान असे लेयर दिसत आहे लाटेला सुद्धा. सुरी घेताना धारदार सुरी घ्या, म्हणजे अगदी भराभर ह्या लाट्या कट होतात. आपल्याला ज्या साईजचे मोदक करायचे आहे, थोडे लहान, मीडियम किंवा थोड्या मोठ्या साईजचे, त्या साईजनुसार आपल्याला ह्या लाट्या कट करायच्या आहे. अशा पद्धतीने आपण ह्या लाट्या केल्या तर अगदी भराभर आपलं काम हे होत असते. लाट्या ह्या कट करून झालेल्या आहे. त्यानंतर एक लाटी घ्यायची आणि अशी गोल आकारमध्ये करायची आहे आणि वरतून चपटी करायची आहे थोडीशी तिरकस. अशाच पद्धतीने ह्या संपूर्ण लाट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता पुन्हा एक मी लाटी तुम्हाला करून दाखवते ह्या प्रकारे आणि थोडंसं चपटं करायचं आहे, म्हणजे जे लेयर आहे ते छान असे राहतात ह्या प्रकारे. आता थोडंसं हलकं पीठ लावायचं आहे, तर लावण्यासाठी मी या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. थोडासा मैदा लावू शकतात किंवा थोडंसं तूप लावून सुद्धा तुम्ही ह्या लाट्या लाटून घेऊ शकतात. मी मैदाच लावते आणि अगदी छोटे छोटे ह्या लाट्या लाटून घेतलेल्या आहे. ह्या प्रकारे पातळसर छान अशी झालेली आहे ही लाटी. अशाच प्रकारे 3 ते 4 लाट्या लाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर एका लाटीवरती हे सारण आपल्याला भरायचं आहे. सारणाचा असा गोळा ठेवायचा आहे. मोदकामध्ये असं जास्त सारण असलं का मोदक चवीला अप्रतिम लागतात. सारणाचा गोळा हा ठेवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी लावून घेऊ सारणाच्या आजूबाजूला. तर हे जे मोदक आहे आपण एकही कळी न पाडता करणार आहोत. तर ही एकदम सोपी पद्धत आहे, कुणालाही अगदी सहज हे मोदक बनवता येतील. तर असं मधून हे चिटकून घेतलेलं आहे थोडंसं दाबून आणि त्यानंतर जशा आपण मिऱ्या घेतो ना एखादी घोडणीच्या किंवा साडीच्या, त्या पद्धतीने ह्या प्लेटी आपल्याला पाडायच्या आहे. तुम्ही पाहू शकतात एकही कळी वळायची गरज नाही आणि अगदी भराभर अजिबात न फुटता हे मोदक आपण बनवून घेऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात कुठेही मी व्हिडिओ स्किप केलेला नाही. अशा ह्या प्लेटी करून झाल्यानंतर वरतून अगदी थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पूर्ण तोंड हे बंद करायचे आहे आणि मोदकासारखा आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं गोल फिरवलं का लगेचच हा मोदक होत असतो. शिल्लक राहिलेली कणिक काढून घ्यायची आहे. किती मस्त असा हा मोदक दिसत आहे, एकही कळी न वळता मस्त अशा मीडियम साईजचे हे मोदक होत असतात. अशाच पद्धतीने आणखीनही मी तुम्हाला मोदक बनवून दाखवते. दुसरी पारी घेतलेली आहे, त्या पारीमध्ये आधीप्रमाणे सारण ठेवायचं आहे. आता पाणी लावत नाही, असं पाणी नाही लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही. पारी जी आहे ती मधोमध आपल्याला अशा प्रकारे चिटकवायची आहे आणि त्यानंतर असं फक्त हे गुंडाळत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या पद्धतीने अगदी भराभर हे मोदक होत असतात. तुम्ही जर का नवीन शिकणारे असाल, पहिल्यांदा जरी मोदक हे करत असाल तरीसुद्धा हे मोदक अगदी परफेक्ट करू शकतात. पूर्ण हे गुंडाळून झाल्यानंतर वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावलं आणि मोदकासारखा आकार दिला. दोघं अंगठ्यांनी आणि बोटाने हे फिरवत घ्यायचं आहे. हाताला चिटकत असेल तर अगदी थोडंसं पीठ लावून सुद्धा करू शकतात किंवा तूप लावून घेऊ शकतात वरच्या बोटांना. दुसरा सुद्धा मोदक आपला हा झालेला आहे मस्त असा. आणखी मी तुम्हाला एक मोदक करून दाखवते थोडासा वेगळ्या पद्धतीने, पण मात्र अतिशय सोप्या पद्धतीने. तिसरी ही पारी घेतलेली आहे, त्या पारीमध्ये आधीप्रमाणे सारण ठेवून घेतलं आणि पाणी लावलं. सुरुवातीला जसं आपण पाणी लावलं होतं त्याच पद्धतीने पाणी लावलं. त्यानंतर अंगठा घ्यायचा आहे आतमधून आणि हे जे 2-3 बोटं आहे आपल्या अंगठ्याजवळचे 2 बोटं आणि अंगठा दुसऱ्या हाताचा, त्याने अशा पद्धतीच्या या प्लेटी आपल्याला करायच्या आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने प्लेटी पूर्ण करून झाल्यानंतर वरती दाबून घ्यायचं आहे आणि गोलाकारमध्ये फिरवायचं आहे. तुम्ही पहिल्या ज्या 2 पद्धती दाखवल्या त्या पद्धतीने सुद्धा करू शकतात किंवा ह्या तिसऱ्या पद्धतीने सुद्धा मोदक करू शकतात. अजिबात साचा किंवा कडी पाळायची गरज नाही आणि शिल्लक राहिलेली कणिक काढून घेतलेली आहे. तिसरा सुद्धा मोदक आपला मस्त हा झालेला आहे. किती मस्त असा हा मोदक दिसत आहे.
तर ही तुम्हाला मोदक बनवण्याची कोणती पद्धत आवडली तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आणि इथपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत आहातच, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच पद्धतीने मी निम्मे मोदक हे करून घेतलेले आहे. मी एकटेच करणारे आहे म्हणून अर्धे मोदक केलेले आहे. अर्धे मोदक झाल्यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. मोदक करत असतानाच त्यावरती एखादी स्वच्छ कॉटनचा कापड हा आथरत घ्यायचा आहे, झाकून ठेवायचा, म्हणजेच जेणेकरून मोदक हे कडक होत नाही. त्यानंतर तेल गरम करून घेतलेलं आहे. अतिशय जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तेल आपल्याला गरम करायचं नाही, तर अगदी नॉर्मल तापलेल्या तेलामध्ये हे मोदक आपल्याला सोडायचे आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवरती अगदी हळूहळू हे मोदक आपल्याला तळू द्यायचे आहे. मोदक टाकल्यानंतर लगेचच ते आपल्याला ढवळायचे नाही, तर असं तेल फक्त उडवायचं आहे. साधारण एखाद मिनटं तसेच राहू द्यायचे आहे. त्यानंतर अगदी अलगद हाताने हे मोदक आपल्याला उलटपालट करून मस्त रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता थोड्या वेळानंतर हे मोदक मी अशा पद्धतीने तेलामध्ये सोडत घेते. ज्यानुसार तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही मोदक तेलामध्ये सोडू शकतात. साधारण 5 ते 6 मिनिटं हे मोदक तळण्यासाठी लागत असतात. गॅस अजिबात आपल्याला मोठा करायचा नाही. मोठ्या फ्लेमवरती जर का मोदक हे तळले तर छान असे कुरकुरीत होत नाही, कारण ते टाकताच बरोबर लगेचच तेलामध्ये लालसर त्याला रंग येतो. मस्त रंग आल्यानंतर हे मोदक आपल्याला काढून घ्यायचे आहे. पूर्ण तेल निथळलेलं आहे. अजिबात हे मोदक तेलकट होत नाही, त्यासाठी आपल्याला टिश्यू पेपर वगैरे वापरायचीही गरज नाही. डायरेक्टली ताटामध्ये मी तुम्हाला हे मोदक टाकून दाखवलेले आहे. कुठेही तेलकट हे मोदक दिसत नाही. आणि कढईमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता एकही मोदक या ठिकाणी आपला फुटलेला नाही. राहिलेले बाकीचे मोदक सुद्धा तशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. तळताना मात्र जास्त कडकडीत तेल आपल्याला घ्यायचे नाही. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीचे हे बुडबुडे येत आहे. तर टेम्परेचर तेलाचं असंच असायला हवं आणि गॅस मात्र कमी असायला हवा. कमी गॅसवरती अशा पद्धतीने बाकीचे राहिलेले संपूर्ण मोदक हे करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी आपले 51 मोदक हे झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे लेयर सुटलेले आहे आणि कळीसुद्धा मस्त अशा उमटलेल्या आहे. तर प्रमाणसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. पाव किलो मैदा, पाव किलो रवा आणि 2 ओले नारळ यापासून मस्त असे आपले हे 51 मोदक हे होत असतात. तुम्ही पाहू शकतात एकही मोदकाला मी या ठिकाणी कढी वडलेली नाही किंवा साचा वापरलेला नाही.
तरीसुद्धा मस्त असे मोदक आपले हे झालेले आहे. एकदम कुरकुरीत असे हे मोदक पूर्णपणे गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवले तर 8 ते 10 दिवसापर्यंत नक्कीच मस्त असे खुसखुशीत राहतात. तुम्ही पाहू शकतात एकदम कुरकुरीत खुसखुशीत आणि भरपूर सारे लेयर सुटलेले, जशी खारी असते ना, खारीप्रमाणेच ह्या मोदकाला लेयर सुटत असतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम असे तुम्ही हे मोदक नक्कीच करून पहा. एक वेळेस तुम्ही हे मोदक कराल तर प्रत्येक वेळेस गणपती बाप्पाला तुम्ही हाच मोदकाचा नैवेद्य म्हणून कराल तळणीच्या मोदकामध्ये. मग मंडळी तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.